चला साईराम, शुभ सकाळ. निघतोय आता, सगळी तयारी झाली.
शरद भाऊ.
टी टाइम, निघायची तयारी चालू आहे सगळ्यांची. लेटवाली मंडळी. चला निघूया आता थोड्याच वेळात. सर्व रेडी आहेत. पालखी थोड्याच वेळात आपण आता रस्त्याला लागू. शेवटची रात्र असणार आहे आज आपली. साईराम,
साईराम.
तू रेडी आहेत सगळे. साईराम. फोटो एडिटर कॉन्ट्रॅक्ट देऊन ठेवला याला फोटो एडिटिंगचा. साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम श्री साईनाथाय नमः.
साई बाबा की.
जय.
साई जय जय साई,
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री
साई जय जय साई. ओम साई श्री
साई नाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साई नाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साई नाथाय नमः.
ओम.
श्री रांगोली बघा.
पोरांनो, स्नॅप टाका.
<laughs> सुरू झाले स्नॅप. मागच्या वर्षी पण आपली रांगोळी इकडे भेटलेली. काहीच पालखी आली आपली. थोडा नाश्त्यासाठी ब्रेक. आज नाश्त्याला काय आहे?
आज नाश्त्याला वडापाव सांगितला आम्ही, चिप्स घेतले, तोपर्यंत पोट भरलं.
आपल्या पुढे काय आहे?
उपमा.
त्यामुळे ही सोय चालू आहे. ला, थोडा नाश्ता करून घेऊ आणि मग
बुवा आलेला आहे तिकडं. पोट भऱ्या.
थांबाचा विचार दिसतो यांचा पण.
हा, ते बघ, पाय थांबला.
थांबले पाय थांबले.
आता जवळ.
थोडा नाश्ता करून घेऊ, मग भेटू नाश्त्याच्या हॉटवरती. Okay, bye bye.
कोणचा आमचा निरू विषय एक खाता येता जय विषय, जय विषय कोणता आहे आमचा?
जय विषय.
खाता येता दाखवतो हो.
फायनली जेवणाच्या हॉटवरती, सॉरी नाश्त्याच्या हॉटवरती फोटो सेशन सुरुवात केली.
आलो होता का बघ.
झाला का नाश्ता?
झालाय बघा भावांनो, खाल्ला नाश्ता करा. दिलाच नाही खाऊ कुठून? प्लेटीत का दिसतो का?
आता तूच बोलला झाला.
कुठ ना बस ना इथं.
पाप पाप आल्यात पाप.
इथं नको ना.
कसलं पाप?
मग हे चार चार पाच पाच पोड आले.
हे पाप आहेत तुझं.
मग शंभर.
काय काय दिसत न्यू ब्लॉग. आता नाश्त्याच्या स्पॉट वरून निशाणी पुढे चालली, पालखी मागून येते. चला आता डायरेक्ट जेवणाच्या स्टॉप वरती. खूप ऊन आहे आता, उन्हामध्ये चालायला खरी मजा येईल. हालत खराब. रोड क्रॉस करतायत सगळे.
बॉडी बसले.
चलो, ओके ओके ओके. चला साईराम. आता उन्हात चालताना हालत खराब होणार आहे सगळ्यांची.
हा, आता काय एक वर्षात
<laughs>
पुढे माईल बिरे सांग ना त्याच्यात.
पालखी मागे राहिली.
माझे झाले सहाशे वसूल, माझे पोरे राहिले ते करले.
चला, स्पॉट वरती पोचतोय आता. स्पॉट दिसतोय समोर, इथूनच समोरच आहे आपल्या. दुपारचा टप्पा कंप्लीट. साईराम साईराम. सगळे जोरात चालले आज. साईराम. लवकरच उद्या आपण शिर्डीत असू बाबांच्या भेटीला. चला आता भेटू स्पॉट वरती. पोचलोय फायनली. सगळे झोपलेत.
हालत बेकार झाली.
इकडे बघा, फुल जोरात. आता जेवणाच्या हॉल्ट वरून आताच पालखी आपली रस्त्याला लागले. चला, बाकी मंडळी येते. निशाण निघले पुढे, आपण पहिल्या निशाणीवरती चालतोय. साईराम. चला, थांबलोय आरतीसाठी. सगळे बसलेत, एक एक करून येत आहे सगळे.
फोन आला का त्याला? त्याला फोन आला?
बाळा खूप दमून दमून आलाय, ते चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल.
पक्का चाललाय, पक्का चाललाय बोलू, पक्का
अरे तो गाडीत बसून येतो, तो काय चालणार आहे?
यो पण लय चालून आलाय.
चाललाय, ह्यो पण पक्का चाललाय, पक्का पक्का चाललाय.
काय बघा, हे फक्त दाखवा पुरता चालतात बस.
सकाळी वॉकिंग साठी बस,
हा,
बस वॉकिंग, थोडस पायाला काहीतरी हे काम पाहिजे म्हणून चालतं.
वॉकिंग साठी.
निघतोय आम्ही आमच्या शेवटच्या स्टॉप वरती, शेवटची रात्र.
आहे. अभय बिडवे कुठे असतील त्यांनी जरा माईक जवळ यायचंय. अभय बिडवे फरमाईश आली ती गाणी गाणी हवीत.
आणि उद्या आपण असू शिर्डीत. पाय दुखतं त्याचे. ओके, आता आता नाचत नाचत जाऊ पुढे. चला.
गाण्यांसाठी अभय बिडवे यांना भेटणे आणि अभय बिडवे सगळ्यांची फरमाईश आहे.
इज्जत नाही करत वैभव आमच्या. लावला लावला.
पोचलोय खंडोबा मंदिरात. नव्हती कुणाची कदर, मी नव्हतं कुणाचं.